ते शेतात माझं लागलं पाय दुखाय.
अरे बाळा, आपण शेंगा खायला मिळतील का नाही? कटाळून कसं चाललं? सुट्टी म्हणून आलीस ना शेतात?
अगं सुट्टी कुठं आहे?
शेतात आलं की पाय दुखणारच.
शाळेतून जाऊन आल्या मी.
शाळेत जाऊन आली?
मग आज सोमवार आहे.
मग आत्ता आली का?
हा.
अगं भैया, माझं मेंदूच चाललं ना, माझ्या काय डोसक्यात चाललं ना. कसं करायचं बघ की, शेंगा असल्या तर खा खूप.
अगं उपसा येत नाही मला.
याला मग दोन चार पसंत खा. बसा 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 बसा. इकडे सूर्यफुलाला सूर्यफुल बी आलं नाही, शेंगाला बी शेंगा आलं नाही. राहू दे, राहू दे, राहू दे, सोड, राहू दे. मात्र नको करायला. कसं आहे, येतील पीक. वैश वैश फुलं लागायलेत म्हणले वैश वैश येतील. पाणी पिलीस का? जेवलीस का नाही? मग कशाला आलेस रानात?
तुझ्यासोबत तू किती घाई केली.
आता कसं करायचं या पोरगीला? बरं आता उठ, पाय दुखायला लागला असलं. कुठे घेते मी काकड? कडावर घेते, चल.
चल, घे घे.
हा चल, बरा बरं बरं जाऊ. चला चला, बरा बरा. या काय करायचं, लेकरं मोठी जरी झाली तर आईला काय जड नसते ती, नुसतं घ्यायलाच लागते ती काकड. चला बाई, आता जाऊ घरला. काय करायचं शेतात, काय करता? जसं आपण कटाळतो तसं शाळेत बसून बसून अभ्यासाने कटाळते ते व लेकरं. काय करायचं, म्हणून आपलं घ्यायचं. बया, ते डोंगर चढायचंय तिकडं, ते डोंगर बघ, डोंगर डोंगर. तर वैशी आता चाल वैशी, चल घरला जाऊ आपण. बरा बरा बरा, चल, बरा बरा बरा, चल. हा अजून तिथलं जळण काटूक मोडून घ्यायचं आहे. अजून कपडे तिथं वाळत घातले, ती भाषी गोळा तर करतेच नाही मोटरवर. बरा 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 बरा. हा लगेच तेव्हा पाय दुखायला लागला आलेल्या रानात. आम्ही दिवसभर कसं करत असेल? हं? कसं करत असेल सांग बरं? हा त्याशिवाय एवढं सगळं पिकतंय व्हय? हा मला लगेच कटाळा व्हायचं काम केलं. बा तसा तू तशी, काय करायचं? हं? त्या डोंगरावर अजून तिथं जनावर बांधले, ती अजून आणायची. ते आता तुला सांगायचं, आता ती जनावरांना सोडून आणली पाहिजे.
लाव की बाला.
बा करतोय दारू मुत कोण ढोसायचं बाप. मी हाय म्हणून परपंच चालला. कुठला परपंच करताय? डोंगरात आहे. तू पटापटा पटापटा आवराय घे. तिचं कपडे बिपडे गोळा कर, मोटरवरची वाळत घातलेली. पटापटा कर, नाही लय आवर, भरा कर.
नाही बाबा.
हा.
मी नसती गाडीत कपडे. मी चालली गाडीवर.
तर मीच आवडते यांच्या नादी लागून काय सर नाही है ना. मीच आवडते भरा भरा भरा. तिच्या नादी लागून कुठं ती काय शहाणी नाही ती, टकोऱ्याला नुसता वळा ताप करून ठेवते ती. मीच भर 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 आवडते सगळं.
मम्मी किल्ली फेकतो.
हा किल्ली कशाला?
मी केली.
जाऊन तुला हुंदडून टीव्ही बघायची असेल म्हणून टीव्ही मग किल्ली मागते. काय करायचं ग बया, असली लेकरं, तसला नवरा, शेतकऱ्याचं लय व हाल, पावसा पाण्याच्या भरोशावर शेती, अवघडच झाले. चालतं, बाय.